मित्रांनो, आज नागठाणचं मैदान, महाराष्ट्र केसरीचं मानाचं मैदान आणि आपल्यासोबत आहे खंड्या, ज्या बालाची विक्रमी किंमत झाली, त्यांनी विक्रमी खरेदी केला आणि आज पहिलाच गुलाल त्याला मिळालेला आहे. आज विचारूया कुठून घेतलेला, आज काय आनंद आहे, कारण बैलाला एवढी विक्रमी खरेदी करायची आणि गुलाल ज्यावेळेस मिळत असतो त्यावेळेस वेगळाच मालकाचा आनंद असतो. त्याला कुठून खरेदी केलेला?
जालन्यावरून.
जालन्यावरून. काय बघितलेलं खरेदी करता?
बैल पहिला आमच्या भागात यायचा पायाला, पेडगावला पायाला एकदा दुसरा असताना तिथं फाजीलराव त्यानं 2 नंबर केलेला. तेव्हापासून बैलाचा पळ बी त्याला परत बघत आलो प्रत्येक मैदानात. तिकडे बी मैदान असताना आम्ही लाईव्ह लावून बघायचो बैल कसा पोहतोय काय, मग त्याच्यावरच आम्ही ती खरेदी केली.
कितीची खरेदी आहे?
खरेदी 21,11,000 रुपयाची खरेदी आहे.
आता 21,11,000 मित्रांनो त्यांनी दिले त्याला आणि आज पहिलाच गुलाल आहे. आज तुमच्या कपाळाला गुलाल लागला, आज काय सांगचाल त्याचं वैशिष्ट्य?
आनंदच आहे आमच्या कपाळाला लागला. तर त्याचं आणल्यापासून तिसरं मैदान आहे. वडगावला पहिलं मैदान केलं, तिथं गट काढला अंतरानं, सेमीला जरा वासरू तासा लागला त्यामुळे टाकाटाकीत निकाल दिला नाही. पण त्या दिवशी औंधला बी होतं, औंधला बी गट काढला सिरसोडीचा रायफलवर, सेमीला बी परत तसंच झालं आमच्या इथं. पण आज तिसरं मैदान आज गुलाबात राहिलो.
आता ह्या दादांच्याकडे येतो मी. दादा, तुम्ही आता गुलाबी झालाय गुलाला आणि आज त्याने तुम्हाला गुलाल लावून दिलाय, त्याला एवढी पैसे दिलं आणि त्याने आज ते फेडलं का हो?
ती पैशाचं चीज झाल्यासारखं मला बी वाटतंय. आणि बैल घेतल्या 4 वर्ष आमच्या कपाळा एक गुलाल नव्हता सैतान विकल्यापासून, त्यामुळं आम्ही हा बैल घ्यायचा निर्णय घेतला. आणि आराध्या गणेश अनपट आणि बालमा ग्रुप भाकरवाडीची ही नवीन खरेदी केली आम्ही, एवढं सांगतो मी तुम्हाला.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं 4 वर्ष गुलाल नव्हता, हा एवढी मोठी रक्कम दिली, बैल घेतला आणि त्याने आज गुलाल लावला. ज्यावेळेस गुलाल भेटत नसतो, आपण प्रयत्न करत असतो, त्यावेळेस काय क्षण सांगचाल?
त्यावेळेचं क्षण सांगायचं म्हणजे अक्षरशः डोळ्यातनं पाणी निघतं आमच्या. एवढं कष्ट करून जर ही मिळत फळ मिळत नसलं थोड्यासाठी कुठं ना कुठं तरी चुकी असते, काय ही होतं त्यात ते होऊन जातं. आता ही नवीन बैल त्यासाठी तर आम्ही विकत घेतलेला आहे.
आता ह्यानं फेडलंच म्हणजे तुमचं पैसे?
हो, पांग फेडलं आमचं, ते पारणं फेडलं, पांगच फेडलं आमचा घेतल्या जर. आणि आमच्या हा मुलगा प्रज्वल सागर गाडगे याच्याच नाव आज नशीब आजमावलं, नशीब आजमावलं आणि गुलालासाठी पात्र झालो आम्ही.
आता ज्यावेळेस हे मैदान म्हणलं तर मित्रांनो, नागठाणचं पारंपरिक जुन्यातलं मैदान आहे. ह्या मैदानात जर बैल राहिला तर त्याचं कायम नाव राहत असतं. आज त्याचं नाव इतिहासात राहिलं, महाराष्ट्र केसरी नागठाणे मैदानाचा गुलालाचा मानकरी.
काय आज सांगचाला, कारण ज्यावेळेस आपण मैदान करत असतो त्यावेळेस एखादा किताब असतो माणसाला. आत्ता पैसा महत्वाचा नाही. तुम्ही सांगितलं पैसे ते काहीच नाहीत, फक्त नादासाठी नावासाठी आज नाव झाले तुमचे.
नावासाठीच बैल घेतला होता आपण आणि नाव आपलं झालेलं आहे, त्यामुळे काय आता इच्छा राहिलेली नाही आपली.
तर मित्रांनो, असा आनंद असतो बघा, जसं त्यांनी सांगितलं. आणि या दादांच्याकडे येतो. या बैलाचं काय वैशिष्ट्य पळायचं सांगचाल की बाबा असं ह्याचं खंड्याचं वैशिष्ट्य आहे?
खंड्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर तो मैदान आल्यावर काय खात बीत नाही, काय अजिबात नाही. आणि काय असेल ते घरी गेल्यावर त्याचं.
पळाचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
पळाचा पळ तर काय त्याचा एक नंबरच आहे. पळायचं झालं तर त्याला इथून तिथून स्पीड एकच स्पीड आहे. खालून वर, खालून खालनं जी स्पीड लावतो तेव्हा शेवटपर्यंत त्याची तीच स्पीड. उलट निकाल दिसला तर त्याचं स्पीड आणखी वाढतं. आता बी तसंच झालं, निकाल दिसला की का 100 फुटात बैल वाढला आणि निकाल घेतला त्याने तोंडाला.
आज कुठला पायरा होता?
आज कंजापूरचा सुंदर घातला.
मित्रांनो, आज त्यांनी चांगला बैल घातला, कारण करंजेपूलचा सुंदर पण आत्ता महाराष्ट्र गाजवतोय, जाईल तिथं नंबर करतोय, एक नंबर दोन नंबर कायम नंबरातला. आज तुम्ही पायरा त्याला जसा पाहिजे तसा घातला आणि आज गुलाल केला.
बोला झाला. आनंद आहे, तो बी बैल चांगलाच आहे. त्यामुळे बैलांना चांगली साथ दिली दोघांची चांगली, म्हणजे खांद्याला खांदा स्पीड एकसारखं लागलं आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली.
आता आज तुम्हाला यश भेटले, मग गुलालासाठी भरपूर तुम्ही प्रयत्न केले, आजच्या यशाविषयी काय सांगचाल?
आजचं यश सगळ्यात आमचा माणूस आता कॅमेरासमोर आला नाही, पण सगळ्यात त्याचं श्रेय जातं तर विष्णू यादव बाकरवाडीकरांना, कारण त्यानं कष्ट खूप घेतलं. इतक्या दिवस पहिला सैतान त्याकडे होता तेव्हा नाव ते चर्चेत होतं, नंतर सैतान आमच्यापासून गेला, परत सगळ्यांनी साथ सोडलीच, परत त्याच्यासोबत कोण राहिलं नाही, कारण जोपर्यंत गुलाल असतो माणूस तोपर्यंत सोबत राहतो आपल्या. परत गुलाल नव्हता आम्हाला 4 वर्ष काय नव्हतं, पण आता ही आम्ही खरेदी केली, गुलाल राहायला लागली. आता बघताय गर्दी, सगळी गर्दी होणारच आता.
मित्रांनो, ज्यावेळेस अपयश मिळत असतं त्यावेळेस सोबत कोण नसतं आणि ज्यावेळेस यश मिळत असतो, कपाळाला गुलाल लागत असतो, त्यावेळेस सगळे येत असतात. आज तुमच्यासोबत कोण कोण आहेत, म्हणजे त्याला बाबा धरणारे सोडणारे, कारण ज्यावेळेस सगळी लोक असतात त्यावेळेस ही गुलाल मिळत असतो.
आज आमच्यासोबत भरतगावची मंडळी बरीच आहे, बाकरवाडीची आहे, कारवाडीची आहे, नागटांची बरीच मंडळी आहे. सगळे म्हणजे फॅमिलीच आहे, म्हणजे पाहुणे सगळे वाडीचे सगळे पाहुणे. आणि सगळे असं नाही की कोण मोठी माणसं किंवा सगळे तरुण पिढी, त्याला सगळं धाराय पुढं 4-5 जण असं सोडा बिडा सगळे तरुणच पोरं.
चालतं मित्रांनो, त्यांना आपण पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.